आजची स्त्री आकाशाला गवसणी घालत यशाची शिखरं पादक्रांत करते. सर्व क्षेत्रात स्वतःची ओळख निर्माण करणाऱ्या महिलांनी नव्या वाटा शोधत, नव्या आव्हानांना सामोरं जात प्रगती साधली आहे. या स्त्री सक्षमीकरणाचा पाया रचणारे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षानं आजच्या स्त्रीला स्वतंत्रतेचं आणि प्रगतीचं बळ मिळालंय.
ही वास्तू त्या प्रत्येक स्त्रीच्या शिक्षणाच्या प्रवासाची सुरुवात एका ऐतिहासिक या ठिकाणापासून झाली आहे. भिडेवाडा. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस हा फक्त दिवस नव्हता, ती होती स्त्री शिक्षणाच्या क्रांतीची पहाट, ज्यामुळे भारतातील महिलांच्या सशक्तीकरणाचा नवा अध्याय सुरू झाला. चला भिडेवाड्याच्या इतिहासाचा आणि त्याच्या महत्वाचा वेध घेऊया.
अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये समाजात शिक्षणाचा हक्क फक्त पुरुषांपुरताच मर्यादित होता, परंतु महात्मा ज्योतिराव आणि सावित्रीबाई फुले यांनी या भिंतीला हादरा दिला. पुण्यातील बुधवार पेठेत भिडेवाडा या ठिकाणी त्यांनी भारतातली मुलींसाठीची पहिली शाळा सुरू केली. ही घटना त्या काळात क्रांतिकारक होती, कारण महिलांना शिक्षणाचा अधिकार मिळणं हे समाजातील बंडखोरीसारखं मानलं जात होतं.
सावित्रीबाईंच्या शिक्षिका होण्यासाठी फातिमा बीबी शेख यांनी साथ दिली. या शाळेत येणाऱ्या मुलींना विरोधाचा सामना करावा लागला, पण सावित्रीबाईंनी त्यांचं संरक्षण केलं. क्रांतिकारी लहुजी वस्ताद साळवे यांनी त्यांना मार्गदर्शन केलं व सुरक्षा पुरवली. या प्रयत्नांमुळे भारतात स्त्री शक्तीचा पाया रचला गेला.
भिडेवाड्यात सुरू झालेली ही शाळा स्त्री शिक्षणाची गंगोत्री आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये या शाळेला दीडशे वर्ष पूर्ण झाली तेव्हा समितीनं महात्मा फुले वाड्यापासून भिडेवाड्यापर्यंत कृतज्ञता मिरवणूक काढली. या मिरवणुकीत देशभरातील महिलांनी सहभाग घेतला. या शाळेनं ज्या परिवर्तनाची सुरुवात केली होती त्याचं प्रतीक या मिरवणुकीत दिसून आलं होतं.
भिडेवाडा फक्त ऐतिहासिक स्थळ नव्हे, तर एक प्रेरणास्थान आहे. सत्तावीस वर्षांपासून या ठिकाणी राष्ट्रीय स्मारक उभं करण्याची मागणी सुरू होती. समितीने आंदोलन, मोर्चे, निवेदनं आणि चर्चा यामार्फत लढा दिला. अडचणी होत्या, भाडेकरूंच्या कायदेशीर वादामुळे स्मारक उभारण्यास विलंब झाला.
मात्र राज्य सरकारनं पुढाकार घेत सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे यामध्ये सकारात्मक बदल घडले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राष्ट्रीय स्मारक उभारण्यासाठी ठोस पावलं उचलण्याचं आश्वासन दिलं. आज भिडेवाडा स्मारकासाठी मार्ग मोकळा झालाय आणि समितीचा संघर्ष देखील फळाला आलाय.
फुले दाम्पत्याबरोबरच या शाळेसाठी योगदान देणाऱ्या तात्याराव भिडे, फातिमा बीबी शेख आणि लहुजी वस्ताद साळवे यांच्या कार्याची आठवण ठेवणं गरजेचं आहे. त्यांनी फक्त शाळेची पायाभरणी केली नाही, तर समाजाच्या रूढींना मोडीत काढलं.
एक जानेवारी हा दिवस केवळ नववर्षाचा पहिला दिवस नसतो, तो असतो स्त्री शिक्षण गौरव दिन. दरवर्षी या दिवशी भिडेवाड्याबाहेर स्त्री शिक्षणाचा गौरव साजरा केला जातो. नव्या पिढीसाठी हे स्मारक अत्यंत प्रेरणादायी आहे.
भिडेवाडा हे फक्त एक ठिकाण नाही, तर स्त्री शिक्षणासाठी झालेल्या संघर्षाचं आणि परिवर्तनाचं प्रतीक आहे. आज ज्या स्त्रिया स्वप्न पाहतात, यशाचं शिखर गाठतात, त्या या वाड्याशी जोडलेल्या आहेत. महात्मा फुले, सावित्रीबाई आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालून आपण हा वारसा पुढे नेला पाहिजे. भिडेवाड्याला स्मारकाचं रूप मिळालं तरी हा इतिहास आपण आपल्या मनात आणि कामात जपला पाहिजे. चला, स्त्री शिक्षणासाठी या प्रेरणादायी प्रवासाला सलाम करूया.